श्री स्वामी समर्थ. अंगारकी संकष्टी चतुर्थीला उपवास करणाऱ्यांनी करा या नियमांचे पालन. उद्या वर्षातील पहिली अंगारकी संकष्टी चतुर्थी येत आहे. हा दिवस गणपती बाप्पांच्या उपासनेचा दिवस आहे. आपण उपवास करत असताना काही नियमांचे पालन करायचे असते, त्यामुळे त्याचे तुम्हाला चांगले फळ मिळते. ज्यांना संकष्टी चतुर्थी करायला जमत नसेल त्यांनी अंगारकी संकष्टी चतुर्थी केली तर त्याचा फायदा तुम्हालाच होतो. वर्षभर संकष्टी चतुर्थी धरल्याचा फायदा अंगारकी संकष्टी चतुर्थी केल्याने होतो. एक. अंगारकी संकष्टी चतुर्थी दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून आंघोळ करावी. दोन. या दिवशी स्वतःचे आचार विचार स्वच्छ ठेवावेत. तीन. या दिवशी गर्भवती महिलांनी जर शक्य असेल तरच उपवास करा. खाऊन पिऊन उपवास केला तरी चालेल किंवा उपवास नाही केला तरी चालेल. फक्त गणपती बाप्पांची सेवा केली तरी चालेल. चार. सुतक असेल किंवा महिलांना प्रॉब्लेम असेल तर या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पांची सेवा करता येणार नाही. पाच. या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर फक्त फळाहार करून तुम्ही उपवास करू शकता, पण जर तुम्हाला ते शक्य असेल तरच करा. पाच. संकष्टी चतुर्थी दिवशी नखे कापणे किंवा केस कापणे यासारख्या गोष्टी जरूर टाळा. सहा. अंगारकी संकष्टी चतुर्थी दिवशी तुम्ही दानधर्मही करू शकता. सात. या दिवशी तुम्ही गाईला खाऊही घालू शकता किंवा एखादा गरीब व्यक्तीला एक वेळेचे अन्नही मिळत नाही अशा व्यक्तींना तुम्ही अन्नदानही करू शकता. आठ. अंगारकी संकष्टी चतुर्थी दिवशी तुम्ही आवर्जून चंद्रोदयाचे टायमिंग पाळा. चंद्रोदयाची वेळ रात्री दहा वाजून पाच मिनिटांनी आहे. नऊ. चंद्रोदयानंतर तुम्ही गणपती बाप्पांची आरती करायची आहे. गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आणि तोच नैवेद्य चंद्राला दाखवायचा आहे. दहा. उद्या तुम्ही व तुमच्या मुलांना शेजारी बसून ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अकरा. अंगारकी चतुर्थीचा उपवास सोडताना चंद्रोदयाची आरती करूनच सोडायचा आहे. ज्यांची प्रकृती चांगली नसेल तर त्यांनी अगोदर सोडला तरी चालेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.